Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए.
लेंगरे गावचे सुपुत्र, JS मोटरचे सर्वेसर्वा आमचे मित्र जावेद शिराज शेख यांना वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक कुलदीप कुंडलिक भिंगारदेवे, सरचिटणीस, विटा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, श्रीरामनगर मित्रपरिवार, सर्व कार्यकर्ते व नागरिक, प्रभाग क्रमांक 1.
सांगली लोकसभेसाठी यांनी ठोकला शड्डू, एक व्होट एक नोट तत्वावर लढविणार निवडणूक.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
पक्षाने संधी दिल्यास सांगली लोकसभा लढविणार असल्याची घोषणा स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केली. सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक स्वाभिमानीच्या वतीने ताकदीने लढविण्याचा निर्धार जिल्हा बैठकीत करण्यात आला. ही निवडणूक एक व्होट एक नोट या तत्वावर लढविण्याचे ठरविण्यात आले. ही बैठक सांगलीतील सर्किट हाऊस येथे झाली. अध्यक्षस्थानी संघटनेचे जिल्हाध्यक्ष पोपट मोरे होते. बैठकीला कार्याध्यक्ष संदीप राजोबा, युवा आघाडीचे संजय बेले, भागवत जाधव, बाबा सांदरे, राजेंद्र पाटील, रमेश माळी, शिवाजी पाटील, दामाजी दुबल, राजेंद्र माने, संजय खोडखुंबे, भरत चौगुले, बाळासाहेब जाधव, अमित रौतले, तानाजी धनवडे, भुजंग पाटील, शशिकांत माने, गुलाब यादव, बाळासाहेब मगदूम, जगन्नाथ भोसले आदी उपस्थित होते.
महेशभाऊ खराडे साहेबांचा, माननीय महेशभाऊ खराडे साहेबांचा एकच गट्टी.
स्वाभिमानी शेतकरी संघटना लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्याही पक्षाबरोबर युती करणार नाही. त्यामुळं सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये स्वाभिमानीच्या वतीनं सांगली लोकसभा लढण्याचा निर्धार आज सांगली जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीला जिल्हाध्यक्ष पोपटांना मोरे, कार्याध्यक्ष संदीपदादा राजोबा, संजय अण्णा बेले, भागवत जाधव आणि जिल्ह्यातले सगळे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. आणि यामध्ये एकच निर्धार करण्यात आला की सांगली लोकसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वबळावर ताकदीनं लढायची आणि मग त्यासाठी या मतदारसंघामध्ये पक्षाने संधी दिल्यास मी या निवडणुकीमध्ये सांगली लोकसभेचा उमेदवार म्हणून ताकदीनं लढणार आहे आणि ही निवडणूक एक वोट एक नोट या तत्वावरच आम्ही लढवणार आहोत. त्यामुळं निश्चितपणानं यापुढच्या काळामध्ये स्वाभिमानीच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं घराघरामध्ये पोचून स्वाभिमानीचा विचार, स्वाभिमानीचं काम लोकांच्यापर्यंत पोचवावं अशा पद्धतीचं आवाहन करतो. जिल्ह्यातल्या ऊस उत्पादक, दूध उत्पादक, द्राक्ष बेदाना उत्पादक, भाजीपाला उत्पादक आणि सर्वसामान्य शेतकरी, मतदार, तरुण, महिला या सर्वांच्या विकासासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना कटिबद्ध राहील. जिल्ह्यातले खासदार संजय काका पाटील निष्क्रिय आहेत. 10 वर्षामध्ये त्यांनी एक शब्दसुद्धा लोकसभेमध्ये उच्चारलेला नाही. अशा मौनी खासदाराला घरी बसवा आणि काम करणाऱ्या, लढणाऱ्या, संघर्ष करणाऱ्या, रक्त सांडणाऱ्या तरुण रक्ताला साथ द्या, अशा पद्धतीचं आव्हान मी या निमित्तानं करीन.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.